नमस्कार सर्वांना. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण विशेष करून चर्चा करणार आहोत पुनर्जन्म काय सांगतो किंवा पुनर्जन्म असतो का, पूर्वजन्म असतो का, पूर्वजन्म काय सांगतो, पूर्वजन्म असतो का किंवा पुनर्जन्म असतो का. तर पूर्वजन्माच्या कर्माची सावली ह्या जन्मात सुद्धा आपल्यासोबत चालत असते. पूर्वजन्माच्या कर्मानुसार, पूर्वजन्माच्या ऋणानुबंधानुसार या जन्मात आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस हे पूर्वजन्माच्या ऋणानुबंधानुसार आपल्या आयुष्यात येत असतात. तर कधी कधी असं वाटतं की हे ओळखीचं नातं नाही आहे, आपल्या ओळखीचं नाही आहे, तरी ती व्यक्ती लहान असो किंवा मोठी असो, पुरुष असो किंवा स्त्री असो, आपल्याला अचानकपणे त्या व्यक्तीची करुणा, ओढ, माया, प्रेम वाटायला लागतं. तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीशी आपले पूर्वजन्मीचे ऋणानुबंध असतात. तर पूर्वजन्माची ओढ असते म्हणूनच काही माणसं आपल्या आयुष्यात येत असतात. या जन्मात पुन्हा भेटतात, पण ते आपल्याला माहीत पडत नाही. म्हणजेच काय, तर कधी कधी एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात येते ती पूर्वजन्मीच्या ऋणानुबंधानुसार. आपल्या आजूबाजूला असणारी प्रत्येक व्यक्ती, मित्रमैत्रिणी म्हणा, आई बाबा म्हणा, मुलं म्हणा, पती पत्नी म्हणा किंवा सासू सासरे, कुठलंही नातं असू दे, हे पूर्वजन्मीच्या ऋणानुबंधानुसार आपल्या आयुष्यात आपण एकमेकाशी बांधले जातो. किंवा गेल्या जन्मीची आपली जी काही देणी घेणी उरलेली असतात ती पूर्ण करण्यासाठी आपण या जन्मात पुन्हा भेटलेला असतो. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे या जन्मात असलेली आजूबाजूची सर्व नाती ही पूर्वजन्माच्या जन्माने जुळलेली असतात. या नात्यांच्या मुळाशी पूर्वजन्माचेच धागे असतात. म्हणजे काय, कर्माचे फळ हे जन्मानंतरही आपल्याला साथ सोडत नाहीत, म्हणून पूर्वजन्म हा महत्त्वाचा असतो.
एक अनुभव आमचा माझा एक स्वतःचा अनुभव आहे की आम्ही नाशिकवरून सप्तशृंगी देवीला चाललेलो होतो आणि त्यावेळेस आमच्या ट्रॅक्समध्ये एक तरुण जोडपं होतं. त्या ताईंच्या हातात एक दोन महिन्याचं बाळ आणि मुलगी होती. त्या ताईंनी माझ्याकडे दिली, माझ्या मांडीवर दिलं थोडा वेळ. ते दोन महिन्याची मुलगी, ते दोन महिन्याचं बाळ हे सप्तशृंगी देवीच्या नवसाने लग्नाच्या सात वर्षानंतर त्यांना झालेलं होतं. आणि ते बाळ जेव्हा माझ्या मांडीवर मी घेतलं आणि मी त्याच्याकडे पाहिलं तेव्हा ते बाळ माझ्याकडे इतकं एकसारखं बघत राहिलं की मला काही सुचेना की काय करावं. आणि त्या बाळाने बाळाची माझ्यावरनं अजिबात नजर हटत नव्हती आणि ते बाळ आपल्या आईकडे पण जायला मागत नव्हतं. अशा प्रकारे आपलं काहीतरी पूर्वजन्मीचं असे जेव्हा प्रसंग काही येतात तेव्हा आपलं पूर्वजन्मीचे तेथे ऋणानुबंध असतात. मला सुद्धा फार ही गोष्ट आश्चर्याची वाटते. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही पूर्वजन्मानुसार पूर्ण ज पूर्वजन्माच्या ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाने बांधलेली असते. जी काही अधुरी स्वप्न असतात गेल्या जन्मी राहिलेली ती पूर्वजन्मातूनच या जन्मात येत येत असतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की काहीतरी पूर्वजन्माच्या संचित प्रारब्धाने आपण एकमेकाशी बांधले गेलेले असतो. कधी दोघां क कधी कधी ना दोघा भावंडाचे एकमेकाशी अजिबात पटत नाही. एकाच कुटुंबातली दोन भावंड सारखे भांडत असतात किंवा त्यांचे विचार जुळत नाही, ते एकमेकांचे अगदी कट्टर शत्रू असल्यासारखे वागतात. तेव्हा आपण आपण सहजपणे म्हणून जातो की काय रे, पूर्वजन्मीचे वैरी आहात की काय. याचा अर्थच असा की पूर्वजन जन्माच्या ऋणानुबंधाने राहिलेलं देणं घेणं ते पूर्ण करण्यासाठी या जन्मात पुन्हा एकत्र आलेले असतात. म्हणजेच काय की पूर्वजन्म हा असतो पण आपण त्याचं प्रूफ दाखवू शकत नाही किंवा काही त्याचे त्याची अगदी नेमकी आपण व्याख्या करू शकत नाही. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही पूर्वजन्मातलं काहीतरी देणं घेणं पूर्ण करण्यासाठी आलेली असते.
आणि कधी कधी आध्यात्मिक विद्या म्हणा की काही आता काही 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 ठिकाणी काही गोष्टी घडलेल्या असतात की लहान मुलाला अगदी मूल पाच वर्षाचं असतं किंवा चार वर्षाचं असतं, सात वर्षा, ज्ञानेश्वरी अवगत असते, भगवद्गीता अवगत असते, अचानकपणे त्याला इतकं ज्ञान असतं किंवा एखाद्या कलेचं ज्ञान असतं लहानपणीच, तर ते सुद्धा ते पूर्वजन्मातनंच त्याची ती कला, त्याची ती हुशारी या जन्मात फॉरवर्ड झालेली असते. जसं कर्म गेल्या जन्मीतलं कर्म या जन्मामध्ये फॉरवर्ड होतं, तसंच पूर्वजन्मातली विद्या सु आणि एकमेकाशी देणं घेणं, ऋणानुबंध या जन्मात पुढे फॉरवर्ड होतात. आता उदाहरणार्थ मी एक आमच्या सत्संगात ऐकलेली मी एक गोष्ट सांगते की उदाहरणार्थची गोष्ट सांगते की काय होतं की म्हणजे दोघे मित्र असतात आणि ते त्या दोघा मित्रांनी समान भांडवल घालून एक बिझनेस करायचा ठरवलेला असतो. म्हणजेच काय, तर ती दोघे दोघांनी समान भांडवल घालून बिझनेस करतात आणि त्यांचा बिझनेस अगदी उच्च टॉप टॉपवरती पोचलेला असतो आणि त्यांना चांगला नफा वगैरे व्हायला लागतो, सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. आणि जेव्हा काय जे हिशोबाची वेळ येते, नफा दोघांनी मिळून वाटून घ्यायचा, तेव्हा एक मित्र दुसऱ्या मित्राला आपल्या घरी बोलवतो आणि ते दोघे हिशोबाला बसतात की कोणानी कोणाला किती नफा घ्यायचा आणि कोणाला किती नफा घ्यायचा. मग त्यावेळेस एका मित्राकडून दुसऱ्या मित्राच्या अंगावर बरीच काही रक्कम येते, नफ्याची देणं लागत असते. ठरलेल्या हिशोबा ठरलेल्या हिशोबाप्रमाणे ती दोघे दुसऱ्या दिवशी पुन्हा भेटूया आणि तुझे तुझे रक्कम हिशोबाची जी काही रक्कम तुला नफा मिळायला तुझ्या वाटेला आले तो मी उद्या तुला देतो, असं ते एकमेकांशी बोलणं होऊन ती दोघे आपल्या आपल्या घरी जातात. पण ज्या मित्राकडे नफा असतो, पूर्ण नफा असतो, त्या मित्राच्या मनात अचानकपणे वाईट विचार येतात आणि त्याची बुद्धी फिरते. मग ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी ही दोघे भेटतात या मित्राच्या घरी. त्यानं बोलावणं केलेलं असतं, पण त्याला असं वाटतं की ह्याला आपण काहीतरी करून आपण ह्याचा नफा देण्याचं टाळावं. मग तो काय करतो, त्याला खाण्यापिण्यातनं विष घालतो.
की जेणेकरून आपलं त्याचं प पैसं त्या त्याचे पैसे किंवा त्याचं जे काही आपण देणं मोठी रक्कम देण्याची लागत असू ती आपल्याला द्यावी लागणार नाही. अशा प्रकारे हा एक मित्र त्या दुसऱ्या मित्राला विष घालून मारून टाकतो. तिथे ती गोष्ट संपून जाते आणि हा स्वतःचा स्वतःचा बिझनेस, स्वतःचा संसार हा एकटा सांभाळायला लागतो. पुढे कालांतराने त्याचं लग्न होतं. एक मित्र तर मरून गेला, हा जो राहतो, बुद्धी ज्याची फिरलेली असते, त्याचं लग्न होतं, त्याला मुलं होतात, त्याचा संसार, त्याचा बिझनेस सगळा व्यवस्थित चाललेला असतो. पण थोड्या वेळाने काय होतं, काही दिवसांनी, काही दहा पाच दहा वर्ष उलटल्यानंतर त्याला मूलबाळ होतं. ते मूलबाळ इतकं आजारी पडतं, इतकं आजारी पडतं की त्याला हजारो दवाखाने, हजारो डॉक्टर्स त्याला केले जातात आणि काही केल्या त्या मुलाचा रोग बरा होत नाही. मग शेवटी काय केलं जातं, त्याला परदेशात पण दाखवून आणलेलं जातं. सगळा पैसा बिझनेसमधला सगळा पैसा खर्च व्हायला लागतो या मित्राचा. जो काही नफा आयुष्यभर कमावला आहे बिझनेसमधला तो सगळा पैसा खर्च करायला लागतो. पण काही केल्या मुलाचं दुखणं काही बरं होत नाही. मग तिथे नेमकं काय होतं, तर हा वडील बाप जो असतो तो त्या आपल्या लहान सात आठ वर्षाच्या मुलाला म्हणतो की काय रे, मी किती दिवस तुला दवाखाना करतोय पण तुझं दुखणं काही बरं होत नाही, काय करू मी आता, आता मला काही सुचत नाही. तेव्हा त्या मुलाने दिलेलं उत्तर हे फारच आश्चर्यकारक आहे आणि फार विचार करण्यासारखं आहे. तेव्हा तो मुलगा आपल्या बाबाला म्हणतो की बाबा, आता फक्त दोन रुपये राहिलेले आहेत. म्हणजे नेमकं काय, दोन रुपये राहिलेले आहेत बाबा, आता दोनच रुपये राहिलेले आहेत फक्त, त्यानंतर मला बरं वाटेल. म्हणजे काय, तर याचा अर्थ तो जो मित ज्या मित्राला ह्याने मारलेलं असतं तोच मित्र पुनर्जन्म घेऊन ह्याच्या पोटाला आलेला असतो. त्याचा मुलगा म्हणजे त्याचा काही वर्षापूर्वी ज्या मित्राचा विष पाजून, विष खायला घालून ह्याने खून केलेला असतो, तोच मित्र ह्याच्या पोटी पुनर्जन्माने आपले ऋण फेडण्यासाठी पुनर्जन्म घेतलेला असतो. तर अशा प्रकारे हे एक सत्संगात ऐकलेली मी गोष्ट आहे आणि अशा प्रकारे पुनर्जन्माचे काही दाखले आपल्या आयुष्यात मिळतात. काही काही गोष्टी आपल्याला पुनर्जन्माच्या प्रूफ देऊन जातात की पुनर्जन्माचे ऋणानुबंध एकमेकाशी आलेले फेडले जातात. असा हा पुनर्जन्म असतो, पण आपण त्याचे प्रूफ देऊ शकत नाही. त्याला क जर आध्यात्मिक विचारानेच किंवा गुरूंच्या प्रेरणेने या गोष्टींचं आकलन, प्रत्येक गोष्टीचं आकलन आपल्याला होतं. तुम्ही ध्यान लावलात किंवा तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी जर तुम्ही ध्यान लावलात तुम्हा तर ध्यान लावून बघितलं आणि गुरूंची प्रेरणा घेतली, गुरूंचे आशीर्वाद घेतले तर तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला उत्तर मिळतं. अशा प्रकारे पुनर्जन्म हा शंभर टक्के पूर्वजन्म असतो आणि पुनर्जन्मसुद्धा असतो, कारण प्रत्येक जीवात्मा हा मृत्यूनंतर श शरीराचाच फक्त मृत्यू होतो. आपलं वस्त आपण वस्त्र बदलतो तसे फक्त शरीर बदलत असतो. जीवात्म्याची कर्मे, गेल्या जन्मातली कर्मे, ह्या जन्मातली कर्मे आणि पुढील जन्मातली कर्मे, कर्मानुसार हे सगळं चालत असतं. आणि हे सर्व मी स्वामींच्या प्रेरणेने बोलत आहे, स्वामींच्या आशीर्वादाने बोलत आहे आणि स्वामी प्रेरणा देतात, त्यामुळं माझ्या हातून ही सेवा घडत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.